नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुमच्या सातबारा उतारावर आकारी पड असा शेरा असेल तर अशा जमिनी जर शासन जमा झाल्या असतील तर त्या जमी तर त्या जमिनी या मूळ मालकांना परत करणे परत करता येतील. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र जमीन महसूल संहिता यातील कलम दोनशे वीस मध्ये सुधारणा किंवा अमेंडमेंट करण्याचा निर्णय घेतला. त्या संदर्भातल्या तरतुदी काय असतील आणि जर आकारी पड हा शेरा जर कमी करून ती जर मूळ मालकांना परत घ्यायची असेल तर त्यासाठी कोणती कार्यपद्धती ही तुम्हाला अवलंबावी लागेल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या सातबारा उतार्यावर आकारी पड किंवा सरकार जमा म्हणून शेरा असतो. ह्या ज्या जमिनी असतात तर या जमिनी शासनाचा महसूल ज्या शेतकऱ्यांनी बुडवलेला असतो अशा लोकांच्या जमिनी हे शासन महाराष्ट्र जमीन महसूल संहिता यातील कलम दोनशे वीस अंतर्गत शासन जमा करून घेतं आणि ते शासन जमा केल्यानंतर ती कारवाई पूर्ण झाल्यानंतर त्या संबंधित सातबारा उतार्यावरती आकारी पड किंवा सरकार असं नाव येतं. अशा स्वरूपाचे नाव आल्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम दोनशे वीस मध्ये तरतूद अशी आहे की जर त्या जमिनी तुम्हाला परत घ्यावायच्या असतील किंवा शासनाकडून जर त्या तुम्हाला परत मिळवायच्या असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या जमिनी शासनाकडे जमा झाल्यापासून बारा वर्षाच्या आत म्हणजे विदिन ट्वेल्व इयर्स तुम्ही संबंधित कलेक्टरकडे अर्ज केल्यानंतर किंवा जो काही महसूल थकलेला होता तो भरल्यानंतर तुम्हाला ती जमीन ही परत मिळू शकते. परंतु त्यामध्ये महत्त्वाची अट अशी होती की बारा वर्षाच्या आतच तुम्हाला सदरचा अर्ज हा करणं कायद्याने अभिप्रेत आहे. जर तुम्ही बारा वर्षानंतर काही अर्ज वगैरे केले तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारची सूट हे त्या कलमामध्ये दिलेली नाही आणि त्यामुळे तुम्हाला ती जमीन परत मिळू शकत नव्हती. परंतु आता महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम दोनशे वीस मध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आणि ती सुधारणा या अनुषंगाची असेल की ज्या कोणी शेतकऱ्याची जमीन महाराष्ट्र शासनाने सरकार जमा करून घेण्यात आली असेल तर किंवा ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्या उतार्यावरती आकारी पड असा शेरा असेल तर त्या शेतकऱ्याला आता त्या जमिनीच्या चालू बाजारभावाच्या मूल्यांकनाच्या पंचवीस टक्के अधिमूल्य रक्कम जर तो शेतकरी भरायला तयार असेल तर ती जमीन त्या मूळ शेतकऱ्यालाही परत केली जाऊ शकते. या संदर्भात महत्त्वाची जी काही अपडेट आहे ती अधिवेशनामध्ये मांडण्यात येऊन त्या संदर्भात विधेयक पारित करून आणि जो महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचा कायदा आहे याच्यातील कलम वीस मध्ये या स्वरूपाची सुधारणा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. त्यामुळे तुमच्या जर अशा काही जमिनी असतील तर अशा जमिनी आता तुम्हाला शासनाकडून सोडवून घेण्यासाठी संबंधित कलेक्टर यांच्याकडे अर्ज केल्यानंतर तुमच्याकडे जर त्या जमिनी सरकार जमा झाल्याबाबतचा आदेश असेल तर त्या आदेशानुसार तुम्हाला त्या जमिनी ह्या परत मिळू शकतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.